नमस्कार मित्रांनो, मी स्वानंद, कोकणची कला संस्कृती या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. गणपतीचं आणि आपलं एक वेगळं नातं आहे. प्रत्येकजण गणपती येण्याची आतुरतेने वाट बघत असतो त्या क्षणाची, आणि तो क्षण म्हणजे आलेला आहे. एक दिवस उरला आहे त्या क्षणाला. आणि कोकणामध्ये गणेश उत्सव खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. न्यूजच्या माध्यमातून बघत असाल तुम्ही की मुंबई गोवा हायवेची गर्दी, ट्रेन ज्या ज्या एक्स्ट्रा ट्रेन सोडलेल्या आहेत त्यासुद्धा फुल झालेल्या आहेत. त्याच्यामुळे गणेशोत्सव कोकणामध्ये किती मोठ्या प्रमाणात साजरा होतो हे त्यावरून कळतं. आता गणेशोत्सव साजरा करणं म्हणजे ज्या घरात गणपती बसतो कोकणामधल्या ते घर सजवणं. मुंबईमध्ये जसं एखादं मंडळ असतं गणपतीचं आणि त्या मंडळाच्या आजूबाजूला जी सजावट केली जाते, तोरणं म्हणा किंवा जो पडदा बांधतात, मंड मंडप, एक छोट्या शब्दात सांगायचं झालं तर मंडप, तसं मंडळाचं मंडप तेच कोकणामध्ये प्रत्येक घरामध्ये मंडळ असतं. घरामध्ये एवढी लोकं असतात की एक मंडळच तयार होतं आणि त्या घरामध्ये पूर्ण छत बांधणं, त्याच्यानंतर एक माटी तयार करणं, त्याला वेगवेगळ्या प्रकारचे जे जंगलामध्ये तयार झालेली आहेत फळं ती लावणं, तर तो काय प्रकार आहे तो आपण आता बघायला जाऊया. आता आम्ही आमच्या खालच्या घरात जातोय भंडारवाडीमध्ये आणि ती जी काय तयारी असते ती तुम्हाला दाखवणार आहे. तर आता जाऊया आपण भंडार. माडीचो पहिलो मान टाळाचो.
सगळं लक्षात ठेवतलं.
हा, हम्म.
होयत ना.
होय ना होय.
हे बघ काका,
मधी मधी एकदम डोक्याच्या वर.
मध्ये
ऐंशी बोटी बी आहे.
ताच पियाचा.
त्याका उद्या ती सकाळी उठल्यावर.
फॅसिलिटी सगळी साफ.
एवढा जिरा टाक आणि दोन पेले पाणी.
करतय मी.
माटी एक आंब्याचो टाळ झाल्यार पुढचा
शिपटा.
ही ही हत शिपटा, ही हरणा,
ह्या काय पुढचा शिपटा, हरणा,
ही असत शेरवाडा, ह्या असत कांगना, ह्या कवंडाळ आणि ही हरणा.
शेरवाडा, कांगना, कौंडाळ, हरणा, रवला काय
सगळा झाला.
आणि ह्या काय तेरडो.
ह्यो तेरडो.
ठीक आहे.
बांधतो आता वर
ती एका कोपऱ्याक होईना काका,
कोपऱ्यात
कोपऱ्या
कोपऱ्याक बांध, कारण गणपती
म्हणजे हा, कारण त्या सुकला तर पडा बिडात म्हणान.
डोक्यावर बिक्यावर पडतं. ते कोसळतात, कवळे असतात ना रे ते,
हा,
कोवळे ते पडले मेले ते कसं.
जून नसतात ती.
ही सगळी जंगलात.
हो
Coca-Cola,
बांधता एके बाजू
आता कौंडाळ,
हा, एका बाजू
एका बाजू नको कपडे बांध जरा साईड.
Coca-Cola,
हा होय ते
Coca-Cola, Coca-Cola.
आता काय घेतो हरणा.
साईड साईडनेच घेते, हरणाच घेते.
हम्म.
साईडला मधी मधी बांध,
मधी नको ना,
मधी बांधो काय तर.
हरणामध्ये बांधू होईल.
हा होय ते
हरणा काय नाही.
मरच्या म- डोक्यावरती काय नको बांधा, सायटी साईट नाही, डोक्यावरती गणपतीच्या काय नाही बांधा.
डोक्यात ना साईडनेच घेते.
ही हरणा आता अशी आपल्या गडग्याच्या बाजूनी पण आहेत ना,
हा बाबा, बरीच असते.
सगळीकडे गावतात.
हम्म.
पुढचा दामिनी काय शेरवडा.
फुलपत्री
सगळा मिळून
फुलपत्री सगळा मिळून फुलपत्री. मग स्वानंदा सांगा, एका वाक्यात उत्तरे द्या.
बाजराचो.
आता ही हरणा ना,
तो
आज पण होतो बाजार.
असं पिळा घेऊन
तो ही हरणा
हम्म.
सगळे.
बाय पण हे असा फरक घातलेला.
हम्म. बघ आणि मा
शेवाळा.
शेरवाडा
अजून तसंच जात मग.
माका कधी कधी होता, रोज नाही.
कांगना ना.
हम्म.
काका ही पण बाजूकच, कारण ही पण सुकली काय पडू
एका साईडला.
हा तिकडे.
शकतात ना.
हा, सायटीक सायटीक डोक्यावरती फक्त टाळच एक ठेवायचं फक्त, सायटीक बा.